नमस्कार. इयत्ता आठवी, NMMS परीक्षा, विषय बुद्धिमत्ता. यामध्ये आज आपण कॅलेंडर यावरती विचारले जाणारे प्रश्न, कोणत्याही तारखेचा वार फक्त सेकंदात याविषयीची माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. या ठिकाणी आपल्याला वर्षाचे एकूण जे 12 महिने आहेत त्या 12 महिन्याचे कोड दिलेले आहेत. यामध्ये जानेवारी 0, फेब्रुवारी 3, मार्च 3, एप्रिल 6, मे 1, जून 4, जुलै 6, ऑगस्ट 2, सप्टेंबर 5, ऑक्टोबर 0, नोव्हेंबर 3 आणि डिसेंबर 5. यानंतर जी शतकं आहेत ते म्हणजे 16वे शतक 6, 17 4, 1800 2, 1900 0, 2000 6 आणि 2100 4. त्याच पद्धतीने रविवार 0, सोमवार 1, मंगळवार 2, बुधवार 3, गुरुवार 4, शुक्रवार 5 आणि शनिवार 6. अशा प्रकारचे जे कोड आहेत ते कोड आपल्याला पाठ करून घ्यायचे आहेत. यानंतर उदाहरण पाहूया. 12 जुलै 2010 या दिवशी कोणता वार होता? तर हा प्रश्न सोडवायचा कसा ते पाहूया. या ठिकाणी जी तारीख आहे ती तारीख आहे 12 जुलै 2010. यामध्ये दिनांक जो आहे तो आहे 12. आपल्याला जुलै महिना पाहायचा आहे आणि जुलै महिन्याचा जो कोड आहे तो कोड आहे 6. यानंतर 2000 हे वर्ष आहे आणि या 2000चा कोड जो आहे तो 6 आहे आणि त्यानंतर असणारं जे वर्ष आहे ते 10वं वर्ष आहे. तर या 10व्या वर्षाला आपणाला 4ने भागायचे आहे, कारण दर प्रत्येक 4 वर्षांनी एकदा लीप वर्ष येतं, म्हणून 4 दोन्ही 8 म्हणजे या ठिकाणी 2ने भाग जाईल. आणि आता आपल्याला ज्या संख्या मिळालेल्या आहेत त्या सर्वांची बेरीज करायची आहे. म्हणजे दिनांक 12 अधिक 6 जुलै महिन्याचा कोड, त्यानंतर 2000साठी 6, वर्ष 10 आणि अशी एकूण लीप वर्ष असणारे आहेत ती 2. या सगळ्यांची आपणाला आता बेरीज करायची आहे. 12 अधिक 6 18 अधिक 6 24 अधिक 10 34 अधिक 2 36 भागिले 7. म्हणून 7 न काय करायचं आहे, 36ला भाग लावायचा आहे. 7 5 35, म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक बाकी राहील आणि आपल्याला एक बाकी म्हणजे एक कोड असणारा वार कोणता आहे तो पाहायचा आहे आणि तो वार आहे सोमवार. यामुळे दिलेले जे उदाहरण आहे म्हणजे 12 जुलै 2010 रोजी असणारा वार सोमवार होता. यानंतर आणखी एक उदाहरण पाहूया. 1 मे 1995 या दिवशी कोणता वार होता? या ठिकाणी दिलेल्या उदाहरणामध्ये जी तारीख आहे ती आहे 1, महिना आहे मे, शतक जे आहे ते 1900 आणि वर्ष जे आहे ते 95. सुरुवातीला आपण लिहून घेऊया. दिनांक 1 मे, मे महिन्याचा कोड जो आहे तो आहे 1. यानंतर 1900चा कोड आहे 0 आणि वर्ष आहे 95. 95मध्ये किती लीप वर्ष आहेत ते काढण्यासाठी आपण 95ला 4ने भागूया. 4ने भागल्यानंतर आलेलं जे उत्तर असेल म्हणजे 95 भागिले 4 बरोबर 23 चोक 92, म्हणजे एकूण 23 लीप वर्ष असणार आहेत. आता आपणाला या सर्वांची बेरीज करायची आहे. तर 1 अधिक 1 अधिक 0 अधिक 95 अधिक 23 या सगळ्यांची बेरीज केल्यानंतर आपल्याला जे उत्तर येईल ते उत्तर असणार आहे 119, 120. त्यानंतर 7ने आपल्याला काय करायचं आहे, 120ला भाग लावायचा आहे, म्हणजे 7 1 7, त्यानंतर 1चा भाग जाईल, 5 राहिलं आणि पुढं 0, म्हणजे 7 7 49, 17 या संख्येने हा 120ला भाग जाईल आणि बाकी 1 राहील आणि जो 1चा जो कोड आहे तो सोमवार आहे, म्हणून 1 मे 1995 रोजी सोमवार हा दिवस होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.